तर सर्व महिलांसाठी एक पुन्हा एक आनंदाची बातमी आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेमध्ये सात मोठे बदल झालेले आहेत. तर त्यामध्ये मुदतवाढ, अविवाहित महिला, उत्पन्नाचा दाखला रद्द, डोमेसियल रद्द, जमीन अट, वयाची अट, त्यानंतर कोणते या सात बदल झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पहिला जो काही यामध्ये बदल आहे, लाडकी बहीण योजनेसाठी अर्जाची जी काही मुदत आहे ते आता एकतीस ऑगस्टपर्यंत इथं करण्यात आलेली आहेत. त्यानंतर दुसरी जी अट आहे, वयोगटाची जी काही मर्यादा आहे तिथं पासष्ट वर्ष इथं करण्यात आलेली आहेत. तर हे सर्व महिलांसाठी खुशखबर आहे. तर इथं शेती उत्पन्न दाखला, त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्राची अट इथं जे काही स्थगिती करण्यात आलेली आहेत. त्यानंतर पहिले जे अटी होत्या त्यानंतर यामध्ये कोणते बदल करण्यात आलेले आहेत. त्यानंतर यासाठी तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईनद्वारे कशाप्रकारे फॉर्म भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अर्जाची जी काही मुदत आहे एक जुलै ते पंधरा जुलै होती. त्यानंतर आता जे आहे एकतीस ऑगस्टपर्यंत जे काही मुदत आहे इथं वाढवण्यात आलेली आहे. मानधन एक जुलैपासूनच मिळेल. त्यानंतर आधी प्रमाणपत्र जे काही आदिवास प्रमाणपत्र नसले तर तुम्हाला पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड, ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र तुम्ही आता टी सीसुद्धा देऊ शकता यामध्ये. त्यानंतर जन्म प्रमाणपत्राचा दाखला, त्यानंतर पाच एकरच्या आत शेतीची जी काही अट होती ती इथं रद्द करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला पुन्हा एक आनंदाची बातमी आहे. त्यानंतर पात्र महिलेची जी काही वयोगटाची जी काही मर्यादा आहे ती एकवीस ते साठपर्यंतच होती. त्यानंतर ते आता पासष्ट वर्षापर्यंत जे काही इथं वाढवण्यात आलेले आहेत. त्यानंतर जन्माचा जी काही महिला आहे तर त्यांची जे काही महाराष्ट्रामधील पतीचा जन्माचा दाखला किंवा शाळेची टी सीसुद्धा आता चालणार आहे. त्यानंतर आदिवास प्रमाणपत्र दाखल केलेले त्यानंतर ग्राह्य धरले जाईल. त्यानंतर जर महिला विवाहित असेल त्यानंतर त्यांचे जे काही पतीचे टी सी किंवा जन्माचा दाखला किंवा इथं त्यांचा आदिवास प्रमाणपत्र सुद्धा तुम्ही यामध्ये डॉक्युमेंट्स म्हणून देऊ शकता. पात्र कुटुंबातील एका अविवाहित महिलेलाही लाभ मिळणे शकेल शकेल. त्यानंतर अविवाहित जरी मुलगी असेल तर त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म कधीपासून सुरू होतील, फॉर्म भरताना जे काही नवीन ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन जे आहे ती इथं लवकरच लॉन्च होणार आहे. त्यानंतर ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला ॲप्लिकेशन कशाप्रकारे डाउनलोड करायचे आहे, रज नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, form step by step form न चुकता कशाप्रकारे भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर इथं जो काही जी आर आहे, जी आरसुद्धा इथं तुम्ही बघू शकता, जे काही एक जुलैला इथं जी आर आलेला आहे. त्यानंतर इथं जे काही मुदतवाढबद्दल हा जो काही जी आर आहे त्यानंतर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता पासष्ट वर्षापर्यंतसुद्धा तुम्ही जर असाल तर तुम्हीसुद्धा या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी व यावरती अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.